नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जीवाने काव्याला एवढं प्रयत्न करून देखील काहीच सांगितलेलं असतं, त्याचमुळे आता काव्याने स्वतःला बदलण्याचा निर्धार केलेला असतो. जीवाला मागे टाकून आता ती पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिचं हे बदललेलं रूप पाहून सगळ्यांनाच आनंद होणार आहे, कारण काव्य हे अतिशय स्टायलिश अशा अंदाजात आपल्याला दिसणार आहे. आधीची काव्या जशी होती तशीच दाखवण्यात येणार आहे. तिचं राहणीमान, तिचं समाजाच्या प्रती जागरूक असणं, तिचं स्वतःच्या प्रती रिस्पॉन्सिबल असणं आणि त्याच पद्धतीने तिच्या फॅमिलीची केअर करणं, हे सगळं आता तिच्यात दाखवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे बिनधास्त, उत्साही, खुश राहणारी काव्या, पॉझिटिव्ह असणारी काव्या आपल्याला दिसणार आहे. आणि तिचं हे रूप बघून पार्थ खूपच खुश असतो. आपली बायको म्हणजेच काव्या ही सुंदर तर आहेच, पण त्याच पद्धतीने जो आहे ती आता छान स्टायलिश देखील राहत आहे. तिचं जे वागणं होतं, वागणं, बोलणं, राहणं होतं, ते परत तिने आता आत्मसात केलेलं असतं आणि स्वतःच्या करिअरकडे ती आता फोकस करत असते. पूर्णपणे स्वतःला त्यात तिने गुंतवून घेतलेलं असतं. स्वतःमध्येच ती आता हरवलेली असते आणि छान पॉझिटिव्ह हॅप्पी अशी राहताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे पाहून पार्थ तर तिच्याकडे बघतच राहतो, त्याला सुद्धा ही बदललेली काव्या खूप आवडत असते. आणि हे सगळं बघून जीवाच्या मनाची मात्र आता घालमेल सुरू झालेली असते. जेव्हा जीवा काव्याच्या प्रेमात पडला होता तेव्हा अशीच काव्या त्याला दिसली होती आणि त्याचमुळे त्याचे जुने दिवस आता आठवायला लागतात. म्हणजे तो पूर्णतः काव्याकडे जाणार नाहीये, पण तरी सुद्धा जे आहे ते त्याच्या आठवणी जागा झालेल्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की काव्या हे सगळं काही आधी होती तशीच आता आपल्याला वागताना दिसणार आहे. लग्नाच्या आधी जशी ती वागत होती बिनधास्त, तशा पद्धतीने आपल्याला ती पाहायला मिळणार आहे.